आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व राजकीय पक्ष आपापली ताकद दाखवण्यासाठी प्रत्येक मतदारसंघामध्ये सभा आणि भव्य कार्यकर्ता मेळावे घेत आहेत. त्याच राजकीय पार्श्वभूमीवर अमरावती जिल्ह्याच्या खासदार नवनीत राणा यांनी सुद्धा आज भव्य कार्यकर्ता मेळावा सायंकाळी पाच वाजता सांस्कृतिक भवन अमरावती येथे आयोजित केलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या कार्यकर्ता मेळाव्याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये खासदार नवनीत राणा आपली पुढील राजकीय दिशा ठरवण्याची शक्यता दर्शवली जात आहे. येणारी लोकसभा निवडणूक खासदार नवनीत राणा हा युवा स्वाभिमान पार्टीच्या चिन्हावर अपक्ष लढवणार की महायुतीमधून, हा सुद्धा एक मोठा निर्णय आज ते कार्यकर्त्यांसमोर जाहीर करू शकतात. नवनीत राणांनी आज या मेळाव्यासाठी प्रसिद्ध केलेल्या जाहिराती आणि बॅनरवर जिल्ह्यातील समस्त कार्यकर्त्यांना आवर्जून आमंत्रित केलेले आहे. त्यामुळे आज सकाळपासूनच या मेळाव्यासाठी जिल्ह्यातून ठिकठिकाणावरून मोठ्या संख्येने कार्यकर्ते अमरावतीकडे रवाना झालेले आहेत. राजकीय पार्श्वभूमीवर अमरावती लोकसभेची रणनीती ठरवण्यासाठी हा मेळावा आहे का, हा सुद्धा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. एकीकडे विद्यमान खासदार नवनीत राणा यांच्या जातनिहाय प्रमाणपत्राचा निकाल अजूनही लागला नसल्यामुळे भाजपच्या निवडणूक समितीने उमेदवारांच्या दोन याद्या जाहीर करून सुद्धा अमरावती लोकसभेचा उमेदवार अजूनपर्यंत वेटिंगवरच आहे. त्यामुळे आता खासदार नवनीत राणा यांना महायुतीकडून तिकीट भेटणार की आणखी कोणता नवीन चेहरा पुढे येणार हे पाहणे योग्य ठरणार आहे. मात्र आजच्या या मेळाव्यादरम्यान खासदार नवनीत राणा ह्या आगामी लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकणार का हे पाहणे योग्य ठरणार आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.